तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आणि म्हणून आज आहे ना आपण बोरिवलीमधले नेमके गणपती बघू, कारण की माझा पोरगा थोडा त्याची तब्येत खराब होती, तर आज तर कुठे नीट झालं आहे, रिकवर झालं आहे, तर त्याला गणपती दाखवायचे राहिलेत, तर ते आज गणपती दाखवायला निघालो. आणि भावांनो बोरिवली ईस्टमधलेच बघणार, मधला दिवस आहे म्हणून. तर आपण आता पहिला जाऊ तमन अण्णांचा बघू, त्याच्यानंतर आपला उपनगराचा राजा. तर तुम्ही बघा आणि एक नंबर. आणि आता आम्ही चाल ऑफिस नाही बाबू, बोला बाबू गणपती बाप्पा मंदिर मामा की <laughs> दाखवतो. कधी आता बाप्पा बघायला झाला. नीट नीट उभा राहा
बाबू जय जय करा.
बाबू. जे जे करा पिलू, जे जे कर, जे जे कर.
बाबू चल जय जय करताना फोटो काढ.
हा, बोला गणपती बाप्पा. <laughs> उंदीर मामा की. हा उंदीर उंदीर, चल या. हा बाजो ऐसा है ना, लाईन है. ए <laughs> बाबू नाचा पुढे लागायला. हा उभा मग पण उभा मग पण. हा गाडी लावायला जागा शोधतोय माझी लेका. खाली बघून
त्याला पकड, व्हिडिओ राहू दे.
हा तो नाचतोय. चल भावांनो, आम्ही पोचलो नाही, ॲज युजल लाईन आहे, आम्ही लवकर आलो तरी पण. पिलू दे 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 माझा हेल्मेट पकड तू. पूजा बाबू नाचा. ए त्याला इकडून त्याला चिपकेल ना, ते गरम असेल का.
आता इथे रोडवर सोडू.
इथे लाईन इकडे आहे, लाईन हे आण त्याला. आम्ही लाईन मध्ये लागलो भाऊ ना, थोडीशीच आहे, जास्त नाही, थोडीशी आहे ना बाबू. बाप्पा बघायचं आहे ना तुला, तुला पाहिजे? हा बोल बाप, Ganpati bappa morya बोल. बोला गणपती बाप्पा.
बघू डॅडाकडे डॅडा काढतो ते, डॅडा तुझे व्हिडिओ काढतो. झालंय. गेल्या वर्षी आम्ही अर्ध्यातून रिटर्न गेलेलो. पूजा, गेल्या वर्षी आपण अर्ध्यातून गेलो होतो ना? गेल्या वेळी भावानं आम्ही अर्ध्यामधून गेलेलो, लाईन खूप मोठी होती आणि आज आम्ही मधल्या दिवसाला आलोय, तरी पण आहे. याच्यानंतर लिटल मास्टर बघू. बाबू ए पिलो गणपती बाप्पा. तुम्हाला आतली झलक दाखवतो direct.
A few moments later.
पहिलं भावानं आमच्या दोघांचे असायचे, आता तीन झाले बघा. आणि आम्ही चाललोय पंचवीस फूट बघायला मूर्ती. हा बाबू हत्ती हत्ती
ती जे जे करा.
त्यांच्या हातामध्ये काय घेऊन बसलाय राहत पण नाही. हा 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 तर हा उपनगराच्या राजाचा दरबार आहे. हा हा टी शर्ट पण आहेत वा. त्यावेळी भरपूर अपडेट झालाय. चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये शो आहे I think. हा स्पॉन्सर भारी आहे त्याला. भावानो लाईन छोटी होती पण ते लोक थोडं थोडं लोकांना पाठवतात. आम्हाला पंधरा मिनटं झाले, पंधरा मिनिटांतर आम्हाला आलं. तर पण या चिरकुट मुले पुढे पाठवलं आहे, नाही तर थांबवलेलं.
ए बाबू
काय पाहिजे तुला? हा मग बाप्पा, बाबा बाप्पा आतमध्ये बघ, इकडे बाप्पा आहे, आपण जाऊ बघूया.
ठेव ना.
<laughs>
ओ
फायनली भावानो पंचवीस फूट. हाय कर दादाला, दादाला हाय कर. हा पंचवीस फूट मूर्ती बघा भावानो, उपनगराचा राजा. हा राजाच्या दरबारात लालबागच्या राजाचा नाही जाऊ शकत आम्ही, पण या राजाच्या दरबारात येत आहे. हा उंदीर मामा आहे हो बघा. हा सरस. बाबू डोकडे का बोला बाबू गणपती बाप्पा. हा चला चला आता उंदीर मामा की फोटो काढूया पूजा. हे बघा उंदीर मामा. बाबू बोल बोल बाबू उंदीर मामा की गणपती बाप्पा. <laughs> सरस सावाला व्ह्यू बघा भावानो, राजाचा दरबार मस्त वाटतंय. काही घाई नाही, गर्दी नाही. बाबू बाप्पा कसं होतं?
बाबा कसा होता?
भावानो आमचं उपनगराचं दर्शन झालं, आता आम्ही चाललोय उपनगराचं लिटल मास्टर बघायला. तर तुम्हाला पण दाखवतो या. आणि हा आमचा कार्टून आहे ना, लय अतरंगीपणा करतोय.
अरे
बाबू फटके फटके देऊ काय?
जे जे पिल्लू त्यात.
लय अतरंगी झालाय दे.
हा मला तू नाव.
तर भावानो आपण आलो उपनगराचा लिटल मास्टर बघायला. हा बघा, आणि इकडे पण फुल ट्रॅफिक आहे.
ए
A few moments later.
हो आम्ही फायनली वीस रुपयाचा पास घेऊन आलो, कारण की लिटल मास्टरला खूप गर्दी होती.
चप्पल काढ.
चला हे बघा, जय जगन्नाथचं बनवलंय. ए इकडे चप्पल काढे. चला चला शो आहे आतमध्ये, चला चला शो आहे. हा बाप्पा चला.
सर्वांनी कृपया करून आसनस्थ व्हावे.
हा चिलम झाली नाही गेला ना बसाने. बाबू वैडायचं नाही हा? Ganpati bappa morya बोलायचं. बोला मोरया. ते बघ लाईट बघ, निली लाईट आयची फाटणार असं वाटतंय मला. खाली बघा पूजा उतरायचं. बाबू काय बोल, गणपती बाप्पा मंदिर मामा की. हा
A few moments later.
बोलतोय हे ते भावन एक एक इंच श्रीची मूर्ती हे की इकडे दुसऱ्याचा फोटो काढून घेऊ ये.
इथे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्रीराम प्रतिष्ठानतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
थांब आधी बघूनच घे, आता आलेस तर. तिकडे गर्दी झाली आता, इथे बघून घे. बाबू फिश नाही बाप्पा आहे. हे बघ एक इंचाची श्रीची मूर्ती. बाबू ते बाप्पा आहे आतमध्ये,
काकी जरा हेल्मेट जरा खाली ठेव.
आतमध्ये बाप्पा आहे बघ.
हा क्यूट आहे.
हा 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 चल चला जरा गरम. हा फिश पण आहे. चला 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 दोघडे. हा बोल बाबू गणपती बाप्पा. चल तू पण पाय पडून घे.
पहिला बाप्पाना हात लगा रे, चढ ऊपर चढ, हात लगा खाली, बता रे, हात लाव, हात लाव बाप्पाला, हात लाव.
चला लगे मी आलो पाय पड. फायनली भावानो आम्ही लिटल मास्टर बघितलंय, पास घेऊन, वीस रुपयाचा पास घेऊन. लहान पोरांना माफ आहे. त्या लोकांचा मेसेज चांगलं होतं की भावानो ए बाबू ड्रग्स वगैरे स्मोकिंग वगैरे म्हणजे नशा करू नका, ते तुमच्यासाठी चांगलं आहे. तर चला पुढचं दाखवतो. आणि इकडे कुत्रे भरपूर आहेत. आता जायचं हा केमिला. भावानो उपनगराचे दोन्ही गणपती बघून झालेत. आता बोरवले आमच्या एरियातले बाकी आहेत, कैवारी वगैरे ते तुम्हाला दाखवतो बघून. त्याच्या आधी जरा काय बाबू खायचं ना, पोट पूजा. आणि ह्या लहान पोरांना घेऊन बघायचं म्हणजे बाबा डोक्याला ताप. जरासा लाईट झाला, जरासा इकडून तिकडून आवाज आला, आ, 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 चालू झालं. पट्टू एकदम पट्टू पट्टू. बाबू मम्मा तुला पट्टू बोलली. काय खायचं जायचं, काय खायचं? बोरवलीचा लंबोदर बघणार आपण आता. चला हा बाबू इथेच गाडी लावतो बघ, बेटा गाडी इथेच लावतो आपण. इकडे मोरया उतर.
हा डिडा पण आला, आला आला डिडा आला. तर आम्ही आता आलोय बोरिवलीचा लंबोदर बघा भावना, दाखवतो तुम्हाला बघा. कुठे गेला, कुठे गेला बाबू? बाबू कोण आहे? अम्मा आहे ना? एक नंबर मूर्ती आहे भाई, आतापर्यंत आवडलेली मूर्ती आहे मला. फोटो बघितला होता पण आज रिअलमध्ये येऊन बघतोय. ये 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 इकडे उभा राहा इथे बाबू, इथे उभा. काय आहे बाबू? पाहिजे तुला? पाहिजे? जय जय कर बापाला, बोल बाबू गणपती बाप्पा. हा हे जय जय कर बापाला, जय जय कर सर. भावानो बोरिवलीचा लंबोदर आहे ना, त्याची मूर्ती वन साइड आहे, एक नंबर आपल्याला आवडली भावानो. एवढे गणपती बघतोय पण ही मूर्ती वन साइड आहे. आणि मी ऐकलं यांचं लास्ट वर्ष मे बी इकडे तुटणार आहे, पण मूर्ती कडक. आणि हा बघा बाबू, हाय कर हाय कर हाय कर, <laughs> बोल गणपती बाप्पा. आणि ही कुणाची टी शर्ट घातली बाबू? कोका गँग, कोका गँग धारवली. <laughs> चला तर फायनली भावानो टाटा पॉवर फिरून आलोय आता आमची राजनगरमध्ये. तर राजनगरचा कैवारी पण कडक आहे, तो दाखवतो तुम्हाला. सरस सॉरी सरस हे घे भावानो, ही मूर्ती पण सरस आहे. आणि आता कैवारी पण झाला, एक राहिलं आहे मंथनच्या इकडचं <laughs> जय जवानचा गणपती राहिला आहे, ते पण बघूया आता जाऊन. बाकी जास्त कुठे फिरत नाही कारण की हा मामचा माणूस आहे ना भावानो, आता हनुमानच्या हातातली गदा खेचत होता, काय बोलणार याला. बाबू काय करतोय? <laughs> तुम्हाला तुम्हाला तिकडचं पण दाखवतो. चला सर्व गणपती बघितलेत आणि आता चाललोय गणराज बघायला, जय जवानचा. तिथे आपलीच पब्लिक असते, तर बघू लास्ट गणपती मग घरी. आपण बाबूला दाखवायचं आहे. बाबू बोला गणपती बाप्पा, मग आपण घरी जाऊ. आता बोललो एक गणपती राहिला तो बघून घेऊ. आणि असे भरपूर गणपती सोडले आम्ही, कारण की भरपूर गर्दी होती आणि आमचा पोरगा राहत नाही. Light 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 light. हा बाप्पा बघूया आपण, बाप्पा बाप्पा. चल खाली बघून. ए ए तुला नको काय? तुझ्या घंटीचा अर्धा त्याने कुसकूर केले आणि त्या आतला निघालाय, घेऊन जा एवढ्यावरती. नको तुला?
नाही नया लगेगा मेरे को.
<laughs> हा आठवणीने ते बाहेर पडलंय, ते मी वेगळं ठेवलंय. लागेल लागेल पण हा परत आपटेल ना बा. नाही अब्बू. हा हो कुठे आला पण मामाच्या गणपती बघायला आलो. या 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 ये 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 चला चला
तना तना तना
ओ गोप्रो किधर घूम रहे? बोल बाबा इधर.
तेरा मामा किधर है?
बाबू मामा कुठे आहे? बाबू बोल, गणपती बघायला आलो बोल.
मोय गप्पाती
कुठे आहे?
हा हा
<laughs> काय बाकी जेवण वगैरे झालं?
चल नाही चाललोय काय?
अच्छा
हो कर कर. आता निघतोय काय?
<laughs> चले बाबा आपण बाप्पा बघूया.
बाय
हा ये ये
बाबा दादा बाय
ये नको काय, चल चले ये दर्शन.
नको
बाबू जे जे कर, जे जे कर, जे जे कर. वा वरती नाही, इथूनच कर, इथूनच कर.
नको
वा वरती लाईटीला हात नाही लावायचा बाबू. तर भाऊ आप लास्ट गणपती त्याच्यानंतर आपण घरी जाणार. बोरवलीचा गणराज. ए, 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 ए.
स्टेपलर उचललं बघ त्याने.
हा काला कांड्या करत असेल बाबू, परत नेणार. छी आहे ते, परत नेणार नाही तुला कुठे. जे जे कर.
जे जे करून ये जा.
दादा
हा तेच, ये खाली बाबू. बाप्पाला नमस्कार कर. इथे डोकं टेक, इथे डोकं टेक, इथे डोकं टेक. काय पाहिजे तुला? ते नाही आहे, तू मार, मला मारशील. मार.
तिथे तिथे
फोटो काढू तुझा. थांब थांब. हा हा फोन कुठे?
काय
फोन दे, फोन दे बाबू. थांब, फोटो काढतो तुझा. ये
अबकी
ये हे बघ. या कार्यकर्ते बघ बाबू, कार्यकर्ते दाखव कुठे आहेत. तिकडे काय?
अबकी
अगरबत्ती नको, अगरबत्ती लागली आहे.
अबकी
याला पाया पडून नाही त्याला का?
दिदा अबकी
माझा पण हात नाही पोचत.
हा देतो टेट. हा, इथे टेक ना, इथे चालेल बाबू. आधी जे जे करा जा, मी तुला अगरबत्ती देतो जा.
नको
का नको?
त्याने मलाच धक्का दिला पुढे.
ते उचलते की बाहेर.
ते बघ.
बाबा ऐसा नाही करणे का. बापाला सॉरी बोल, सॉरी बोल. कान पकड, कान पकड लवकर, कान पकड. हा शाबास. <laughs>
अबकी
अगरबत्ती नको. ये ये, चल ये, चल ये.
अबकी अबकी
बाबू त्याला काका बोलणार, मामा बोलणार, लवकर बोल. त्याला काय बोलणार? कोण आहे तो?
मामा
मामा कसा झाला तो?
अबकी
चला बक्कीवाली.
चल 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 चल, दे त्याला एक अगरबत्ती दे ना का काढून.
नको चल.
नाही तो असं येणार नाही.
अबकी
बिन पेटी द्या. हा आहे की नाही बाबू? देतोय, थांब देतोय. हा बस, चला आता. Thank you बोल.
बाकी
अरे thank you तर बोल, thank you.
बाकी
हा चल चल, बस झाला, चल ये ये.
सीन असा आहे, Ganpati bagay gelo होतो तर पाऊस आला भरपूर, तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढले नाही. आणि ऑलमोस्ट गणपती मी गर्दीमुळे सोडून दिले बघायला, कारण की माझा मुलगा राहत नव्हता. तर जे काय होतं ते बघितले, तुम्ही पण बघा. आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि काय नाही भावांनो, भेटू परत. जय महाराष्ट्र.